नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज आपण बनवत आहोत healthy crispy corn. हे दोन मोठे मके मी असे सोलून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे मका गरम पाण्यामध्ये पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्याने आपण जेव्हा तळायला घेतो तेव्हा हे फुटणार नाही, म्हणून आपण इथे हे उकळून घेत आहोत. हे बघा, अशा प्रकारे हे पाच मिनटं आपल्याला उकळायचं आहे. हे उकळून झालं की आपण हे एका बॉलमध्ये काढून घेऊया. बघा, हे असं आपण इथे काढून घेत आहोत. खूप छान लागतं हे, एकदा तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं आपण ह्याला healthy बनवलं आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे मक्के काढून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात टाकत आहोत मीठ चवीपुरतं, तिखट आणि हे कॉर्नफ्लोअर. आपण इथे जास्त मसाले वापरत नाही आहे, बस एवढेसे मसालेमध्ये आपलं हे स्नॅक्स तयार होणार आहे. हे मस्त असं हे मक्यांना पीठ लावून घ्यायचं. जर पाण्याची गरज वाटलीच तर थोडंसं शिंपडायचं, मला इथे पाण्याची गरज लागली नाही. हे अशा प्रकारे रेडी आहे. हे आपण आता तेलामध्ये तळून घेऊया. तळण्यासाठी आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे. हे बघा, असं तेल तापलं की मग इथे आपलं गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो करायची आहे आणि मग आपण हे मका ह्याच्यात टाकूया. आणि आपण हे तळतानाही लो फ्लेमपासून मीडियम फ्लेमपर्यंत असंच तळायचं आहे, हाय फ्लेम करायचं नाही आपल्याला. आणि अगदी आरामात काळजीपूर्वक तळायचं आहे, कारण हा मक्का असा फुटण्याची शक्यता असते.
म्हणून आपल्याला इथे लो फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळायचं आहे. असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे मका तळून घ्यायचा आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे काढून घेतलेलं आहे. वाव, मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण इथे ह्याच तेलामध्ये, गरम तेलामध्ये शिमला मिर्च आणि हे असं गाजर गरम तेलात टाकायचं आणि लगेच काढायचं. आपल्याला इथे जास्त वेळ असं ठेवायचं नाही आहे. शिमला मिरचीचं असं क्रिस्पीनेस राहायला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे लगेच काढून घेतोय. वाव, बघा हे अशा प्रकारे मी बाउलमध्ये बनवलं आहे हे. आणि इथे आपण हे प्लेटिंग करतोय. हे कॉर्न आहे, वरती थोडंसं चाट मसाला आणि हे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो. आणि आता आपण इथे टाकत आहोत शिमला मिर्च आणि गाजर फ्राय करून घेतलेलं आणि ही कोथिंबीर. वाव, खूपच छान लागतं. एकदा नक्की करून बघा. खात राहा, नेहमी हसत राहा. Thank you, धन्यवाद.